नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्वजण?
You have arrived.
तर आज बघा मी कुठे आलेले आहे, आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे सिद्धार्थ गार्डन बघण्यासाठी बघा आले मी आता सध्याच्याला. आणि आम्ही पाच जण आलेलो आहोत. तर एका जणाचं वीस रुपये तिकीट घेतलेलं आहे आता एंट्री गेटमधून. आणि आता आपण बघणार आहोत सिद्धार्थ गार्डन. चला बघूयात. बघा आपण एंट्री गेटमधून आतमध्ये येतच आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती दिसते. आणि गर्दी बघा, इकडे क्रिश आपल्या पिक्चरमधील कॅरेक्टर दिसतात ना, क्रिकेटर, फौजी. तर मेन एंट्री गेटपासून तर इथपर्यंत आता वीस वीस रुपये तिकीट होता. आता इथून पूर्ण प्राणी संग्रहालय झू बघण्यासाठी आपल्याला आहे पन्नास रुपये एका जणाचं तिकीट. चला बघूयात आता. तर मित्रांनो आपल्या शेतामध्ये पाहायला भेटतात ते रुई सुद्धा इथे आहे. ते बघा किती साऱ्या रुई आहेत.
गधा आया हो.
यू अरे ते येतं यू म्हणलं यू. हे बघा मित्रांनो इमू पक्षी, केवढा पक्षी बघा येऊ. बघा मित्रांनो आम्हाला दिसलेला आहे बिबट्या, तो बघा आतमध्ये. तर आता आपण खूप सारं बघून झालंय, पण आता आपल्याला बघायचे आहे साप वेगवेगळ्या तऱ्हेचे, मोठाले लहाने, मस्त साप बघूयात आता. चला हे बघा मित्रांनो घोणस, आपल्या इकडे याला परड म्हणतात. किती सारे आहेत बघा, चार पाच आहेत. हम्म. हम्म.
और भी है यहाँ पे कायदिक चल रहा है,
तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत मगर. हे बघा दोन दोन मगरी आहेत तिथे आणि अशा शांत अशा झोपलेल्या आहेत. हो.
हे लहानपणी वाघावर बसलेलो आहे. सरक बाजूला व्हिडिओ पाठवेल.
तर आता आपण बघण्यासाठी आलेलो आहोत वाघ टायगर. इकडे बघा
लय पळाला होता ते.
कसला दिदी, कसा आला त्याकडे तुला बघून?
हा.
मी एकदा गुंगी दुखते.
अख्खी झोपच उडेल दिदीची त्याला.
हे वाईट हा पहिले.
मित्रांनो इथे काय काय आहे, कशा कशाचे स्टॅच्यू आहे. स्पायडरमॅन, क्रिश, पुन्हा पोलीस, इलेक्ट्रिमॅन. बघा केवढं मोठं गेम झोन आहे, खूप मोठं गेम झोन आहे ते खेळण्यासाठी.